प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 14 मेच्या भागामध्ये सागर अस्वस्थ असतो. त्याच्या मनामध्ये खूप काही चालू असतं. म्हणजे मुक्ताला खरं सांगायचं नाही सांगायचं, खरं बोललं तर आदित्यचं लाईफ स्पॉईल होईल आणि नाही बोललं तर मुक्ताला फसवल्याचं त्याला फील येत असतं. तरीसुद्धा मनाचा ठिय्या करून तो आता त्याच एका माणसाला कॉल करतो. हॅलो, मी तुम्हाला एक नंबर देतोय, या नंबरवरती फोन करा. त्या दुकानदाराकडे CCTV footage आहे, ते CCTV footage तुमच्या ताब्यात घ्या. म्हणजे हे CCTV footage तिसऱ्या कुणालाही मिळायला नको याची तुम्ही काळजी घ्या आणि ताबडतोब ते CCTV footage तुमच्या ताब्यात घेऊन टाका. असं म्हणत आता इकडे सागर मुक्ताने दिलेला नंबर दुकानदाराचा फॉरवर्ड करतो आणि या दुकानदाराकडून CCTV footage घेण्यासाठी त्याच्या माणसाला सांगतो. फोन ठेवल्यावरती सागर विचार करतो, नाही सागर, तू हे खूप चुकीचं करतो आहेस. म्हणजे हे सगळं चक्क मुक्ताला फसवण्यासारखं आहे, पण माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही आहे. आदित्यला मला वाचवायचं असेल, त्याचं आयुष्य स्पॉईल होऊ द्यायचं नसेल तर मला हे करावंच लागणार आहे. असा विचार करत आता अर्जुनचा नाईलाज होतो आणि तो नाईलाजाने हे सगळं करायला लागतो आणि त्यानंतर तो माधवीला भेटायला येतो. माधवीला भेटायला आल्यावरती मग मात्र तो म्हणतो, आई तुम्ही उठू नका बरं, शांतपणे पडून राहा, जास्त स्वतःला दगदग करून घेऊ नका. असं म्हणत तो माधवीला शांतपणे पडून राहायला सांगतो. माधवी म्हणते, ऐका ना, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सागर म्हणतो, बोला की, काय बोलायचंय तुम्हाला? यावरती माधवी म्हणते, तुमचा हात माझ्या हातात द्या बरं. असं म्हणत ती सागरचा हात आपल्या हातात घेते आणि म्हणते, कसं आहे ना, आज मला तुमचं किती कौतुक वाटतंय म्हणून सांगू मी. इतकं सगळं घडून गेल्यावरती आज तुम्ही माझा जो जीव वाचवलात ना, म्हणजे कसं आहे ना, जर का तिकडे तुम्ही नसतात तर कदाचित माझं काय झालं असतं. तिकडे तुम्ही वेळेवरती आलात, मला वेळेवरती हॉस्पिटलमध्ये पोहोचवलात, म्हणून माझा हा जीव वाचलेला आहे. तुमचे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत. यावरती सागर म्हणतो, काय बोलताय तुम्ही, माझे कसले आभार मानताय? आभारच मानायचे तर स्वामींचे माना, स्वामींच्या कृपेमुळे आज मी तिकडे वेळेवरती पोहोचलो. यावरती माधवी म्हणते, हो हो, ते तर खरंच आहे, म्हणजे स्वामींची कृपा तर आहेच. यावरती आता मात्र सागर म्हणतो, ऐका नाही, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, सध्या तुम्हाला आरामाची गरज आहे, सध्या तुम्ही आरामच करा बरं. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही आराम केलात तर तुमची इंजुरी हील होईल आणि त्यासाठी तुम्हाला आरामच करायला पाहिजे. यावरती इकडे आता माधवी म्हणते, खरंच आहे, म्हणजे तुम्ही मला वाचवलत ना यासाठी तुमचे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत. पण मला कळत नाही आहे की हल्ली आपल्या देशामध्ये काय चाललंय. ज्याने मला कारने उडवलं ना त्याला कार साधी चालवता पण येत नव्हती. तुम्हाला कळतंय का, या सगळ्यामध्ये त्याने मला उडवलं तर उडवलं, पण त्याचबरोबर थांबला पण नाही. म्हणजे इतकी सुद्धा माणुसकी आत्ता आपल्या इकडे राहिलेली नाही आहे का? मला खरंच कळत नाही आहे की या सगळ्यामध्ये त्याला लायसन दिलं तरी कुणी. मला खूप राग आलेला आहे अशा माणसांचा. आणि इतक्या सगळ्यामध्ये मला मदत करायची थांबून तो निघून पण गेला.
असं म्हणत माधवी आता खूप चिडलेली असते. तोपर्यंत सागरला आठवतं तो म्हणजे आदित्य. पप्पा मला जेलमध्ये नाही जायचंय, पप्पा मला जेलमध्ये नाही जायचंय, पप्पा प्लीज माझ्यासाठी काहीतरी करा ना, असं म्हणत आदित्य सागरच्या विनवण्या करत असतो आणि सागरला मला जेलमध्ये पाठवू नका असं आपल्या मनापासून सांगत असतो. सागर विचार करतो, नाही नाही, यांचा माझ्यावरती इतका विश्वास आहे, या माझ्यावरती इतका विश्वास दाखवतायत तरीसुद्धा मी यांची फसवणूक करायची, पण काय करू, मला आदित्यला पण वाचवायचं आहे. मग सागर म्हणतो, आई मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे एखाद्याकडून जर चुकून एखादी चूक झाली असेल, नकळत चूक झाली असेल आणि तो माणूस तुमच्याकडे मदत मागतोय, तुम्हाला माहिती आहे की तो माणूस चुकलाय, मग आपण काय करायचं असतं अशा वेळेला? असं म्हणत सागर आता आपला प्रश्न विचारतो. माधवी एक काउन्सिलर असते, ती अचूक ओळखते की सागरच्या मनात कसलं तरी द्वंद्व चाललंय आणि ती म्हणते, सागरराव अहो तुम्ही किती गोंधळलायत, म्हणजे बोलताना सुद्धा तुम्ही काय बोलताय हे तुला मला मांडणी करायला पण येत नाहीये, मला कळलंय तुमच्या मनात काय चाललं ते, पण कसं आहे ना, म्हणजे एखाद्याने चूक आपली मान्य केली पण ती चूक तो कंटिन्यू करत असेल तर, पण कधी कधी कसं असतं ना की खोटं हे आपण दुसऱ्याच्या भल्यासाठी बोललं ना तर ते खोटं खोटं नसतं, कधीतरी दुसऱ्याच्या भल्यासाठी बोललेलं खोटंसुद्धा खऱ्याच्या समोर असतं. त्यामुळे कधीतरी आपण खोटं बोलतोय तरीसुद्धा याचा गिल्ट वाटून घ्यायचा नाही, कारण आपण ते दुसऱ्याच्या भल्यासाठी करतोय की नाही, असं म्हणत आता माधवी सागरला समजवत असते. सागरला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं आणि तो म्हणतो, आई तुम्ही आराम करा, मी येतोच, असं म्हणत माधवीला झोपवून सागर तिकडून निघतो. तोपर्यंत इकडे आता कार्तिक सावनीला भेटायला येतो आणि वा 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 काय डाव रचलास तू सावनी, म्हणजे स्वतःच्याच मुलाचा वापर करून तू अचूक डाव खेळलीस बरं का. यावरती सावनी म्हणते, अरे मी काय हे मुद्दाम नाही केलं, म्हणजे जोपर्यंत हा ॲक्सिडेंट होत नव्हता ना तोपर्यंत मला माहीत पण नव्हतं की असं काही घडेल, पण ज्या वेळेला हा ॲक्सिडेंट घडला आणि तो पण मुक्ताच्या आईला, त्याच वेळेला मी ठरवलं की याचाच वापर करून मुक्ता आणि सागरला वेगळं करायचं. म्हणजे आधीमध्ये सागरचा जीव असतो, कसं आहे राजाचा जीव पोपटात ना, तसा सागरचा जीव आधीमध्ये. मला माहिती आहे तो सागर आधीला काही होऊ देणार नाही आणि यासाठी तो मुक्ताशी खोटं पण बोलेल आणि ज्या वेळेला मुक्ताला समजेल की हा खोटं बोलतोय त्यावेळेला त्या दोघांच्यामध्ये भांडणं होतील, ते दोघं कायमचे वेगळे होतील. हाच माझा डाव आहे. ॲक्सिडेंट होईपर्यंत जरी मला माहीत नसलं तरी ॲक्सिडेंट झाल्यावरती मात्र मी हा डाव खेळलेला आहे, असं म्हणत सावनी आता इकडे कार्तिक सोबत बोलत असते. कार्तिक तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो, म्हणूनच तर मला तुम्ही आवडता ना, I love you, असं म्हणत तो सावनीची जवळीक करण्याचा प्रयत्न करतो. आता सावनी सोयीस्करपणे त्याला बाजूला करते आणि म्हणते, आदित्यला वाचवण्यासाठी सागर जीवाचं रान करेल आणि या सगळ्याचा मी वापर करून घेणार आहे. या सगळ्यामध्ये मुक्ता आणि सागरला वेगळं करण्याचा चान्स आहे आणि ती संधी मी सोडणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत सावनी आता खूप खुश झालेली असते आणि ती संधी सोडायची नाही म्हणून तिच्या मनामध्ये आता छानपैकी प्लॅनिंग चालू असतं आणि त्याच्यामध्ये कार्तिक आणि इकडे हर्ष हे दोघं जण तिला साथ देत असतात आणि आदित्य पण नकळतपणे साथ देत असतो. इकडे आता इंद्रा एक एक जेवण उरकत असते, जेवण उरकत असते आणि त्याच वेळेला गरम गरम कढई ती आता डायनिंग टेबलवरती आणून ठेवते आणि डायनिंग टेबलच्या एका कोपऱ्यावरती कढई ठेवते आणि त्याच्यावरती झाकण आणण्यासाठी ती पुन्हा किचनमध्ये जाते. तोपर्यंत मुक्ता येते आणि विचार करते, अरे बापरे, ही कढई इथे कुणी ठेवली? म्हणजे कढईला थोडासा धक्का लागला तरी ती खाली पडेल म्हणून ही कढई डायनिंग टेबलच्या मध्यभागी ठेवावी. मुक्ता त्याला हात लावते, तिला माहीत नसतं की ही कढई गरम असते. मुक्ताचे हात भाजतात, ती जोराजोरात ओरडायला लागते आणि तितक्यात तिथे सागर आणि बापू येतात. सागर आणि बापू आल्यावरती काय झालं काय झालं असं म्हटल्यावरती मुक्ताच्या हाताला भाजले म्हटल्यावरती सागर ऑइंटमेंट आणायला जातो आणि काय करताय तुम्ही असं, म्हणजे अशी धडपड करू नका. यावरती इकडे आता इंद्रा सांगते, बरोबर आहे, सगळी चुकी माझीच आहे ना, तुला कशाला त्या कढईला हात लावायला पाहिजे होता गं? म्हणजे मी कढई गरम गरम ठेवली होती आणि ती ताट आणण्यासाठी किचनमध्ये गेले तर आली हात लावायला. काय गरज होती तुला हात लावायची? जिथे कढई आहे तिथेच कढई ठेवू द्यायची ना. यावरती मुक्ता म्हणते, मम्मी मला असं वाटलं की ती कढई एका बाजूला आलेली आहे, तिकडून ती कढई खाली पडू शकते आणि म्हणूनच मी हे सगळं करत होते. यावरती इंद्रा म्हणते, तुला काय गरज नाही, मला तेवढी अक्कल आहे की मी कढई मध्ये ठेवते म्हणून, म्हणजे कढई पडणार नाही हे मला माहिती होतं, मी झाकण आणायलाच गेले होते ना, पण तुला भारीच पंचायती ना. असं म्हणत इकडे आता जे मनाला येईल ते इंद्रा तोंडाला बडबडत असते. काहीही चूक नसताना मुक्ताचा हात भाजलेला असून सुद्धा इंद्रा तिलाच बडबडत असते, तिलाच बडबडत असते आणि म्हणते, बरोबर आहे, म्हणजे या घरामध्ये फक्त तू एकटीच बरोबर, तू एकटीच बरोबर आणि बाकी सगळे चूक आहेत. कसं आहे ना, आता जर माझ्याकडून चूक झाली तर मला पोलीस स्टेशनला पाठवू नकोस की सासूने सुनेचा हात भाजला म्हणून मुद्दाम हे सगळं कारस्थान केलंय, मुद्दाम ती कढई तिकडे ठेवली, मला पोलीस स्टेशनला पाठवशील हो. यावरती बापू म्हणतात, इंद्रा तुझं काय चाललंय, सुनबाईच्या हाताला लागलंय आणि तुझं काय बडबड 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 नुसती. इंद्रा म्हणते, नाही नाही, माझी बडबड कशाला, आत्ता तर हिने कार्तिक रावांवरती आरोप केला ना, म्हणजे आधी हिने त्याच्यावरती हात टाकल्याचा आरोप केला आणि आत्ता आत्ता आरोप केला की हिच्या आईला कार्तिक रावांनीच उडवलंय, म्हणजे हिच्या मनाला येईल ना ते सगळं ही करत असते. ही न कार्तिक रावांवरती आरोपच कशी करू शकते, हिच्याकडे काय पुरावा होता की कार्तिक रावांनी हे सगळं केलंय म्हणून. असं म्हणत इकडे आता चिडलेली इंद्रा सगळं मागचं काढते आणि कार्तिकवरती आरोप केलेला बापूंना सांगते. यावरती सागर म्हणतो, ऐक तरी, अगं यात त्यांची काही चूक नाहीये, ते माझाच गैरसमज झाला होता, माझाच गैरसमज झाला होता म्हणून मी त्यांना सांगितलं आणि म्हणून त्या बोलल्या, त्यांनी स्वतःहून हा काही निर्णय नाही घेतलेला आहे, माझ्याकडून चूक झाली होती पाहण्यामध्ये. यावरती इंद्रा म्हणते, हो हो, तू बायकोचीच साईड घे रे, काहीही झालं तरी तू बायकोचंच बोलणार, बायको चुकत नाही, बाकी सगळे आम्हीच चुकतो. कसं आहे ना, या घरामध्ये तुझ्या बायकोशिवाय बाकी सगळे चुकीचे असतात, म्हणून आता मला इथं राहायचंच नाहीये. बापू म्हणतात, इंद्रा वेड लागले का तुला, काय पण काय बडबडतेस. इंद्रा म्हणते, हो मी बरोबर तेच बोलतेय.
या घरात मला राहायचंच नाही आहे, म्हणजे ही असेपर्यंत ना या घरात राहण्याला काही अर्थच नाही. बापू म्हणतात, इंद्रा आता बाद झालं, ऐकून घेतो ऐकून घेतोय म्हणून काहीही बोलशील का? अगं सुनबाईने काय केलं तुला घर सोडून जाण्यासारखं? यावरती इंद्रा म्हणते, एक एक करत ती हेच तर करत आहे, माझ्या घरच्या सगळ्या लोकांना फोडण्याचीच कामं करत आहे. म्हणजे कसं आहे ना, माझ्या घरातील प्रत्येक लोकांना ती फोडते आणि आता हे काय कमी आहे ना, तर हिची बहीण हिच्या घरात घेऊन येते आहे, म्हणजे दोघे मिळून माझं घर फोडायला तयार. यावरती मग मात्र सागर म्हणत असतो, अगं मम्मी काय बोलतेस तू, त्यांच्या हाताला भाजले आणि तुझं काय चाललंय घर सोडून जाणं आणि हे करणं. यावरती मुक्ता म्हणते, मम्मी असं काय करताय, आम्ही दोघी जणी घर का फोडू? अहो माझ्या मनामध्ये असं काही नाहीये घर वगैरे फोडण्याचं. पण तरीसुद्धा इंद्रा काही ऐकायला तयार नसते आणि ती मुक्ताला बडबड बडबड करतच असते. तोपर्यंत इकडे आता मिहीर मिहिकाला भेटायला येतो. मिहिका म्हणते, मिहीर खरंच तुझे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. मिहीर म्हणतो, काय झालं, माझे आभार मानण्यासारखं मी केले तरी काय? मिहिका म्हणते, कसं आहे ना, इतकं सगळं झाल्यावरती सुद्धा तू मावशीसाठी जे करतोयस ना, खरंच तुझं कौतुक आहे. म्हणजे दुसरं कुणी असतं ना तर त्यांनी इतकं केलं नसतं, मावशीवरती राग धरून ठेवला असता, पण तू मात्र मावशीसाठी इतकं करतोयस, मला तुझं खूप खूप कौतुक वाटतं. मिहीर म्हणतो, गप ग, मी फार काही करत नाहीये, तुझी मावशी माझ्या मावशीसारखीच आहे ना. आणि खरं सांगू का तर माझ्यावरती संस्कार आहेत ते सागर दादूसचे. सागर दादूसने माझ्यावरती संस्कार केलेले आहेत आणि तेच संस्कार माझ्यावरती भिनलेत. मी अजिबात त्या सावनीसारखा नाही आहे. यावरती मिहिका म्हणते, ते दिसतंय मला, पण मावशीला हे कळलं असेल आत्तापर्यंत. काय माहिती मिहीर आपल्या नात्याचा पुढे काय होणार आहे ते. मिहीर म्हणतो, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे, मी आहे ना तुझ्यासोबत. आणि सागर दादूस आणि मुक्तावहिनी दोघंजण आपल्यासोबत असताना आपल्याला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे, असं म्हणत मिहीर मिहिकाला समजवत असतो आणि आता मिहिकाला समजतं सुद्धा. तोपर्यंत इकडे आता आदित्य घाबरलेला असतो. काय करू मम्मा, मला खूप भीती वाटते आहे. यावरती इकडे त्याला सावनी सांगते, तू काळजी करू नकोस, फक्त तू एकच गोष्ट करायची आहे की तुझ्या हातून ॲक्सिडेंट घडलाय हे तू कुणाकुणाला सांगायचंच नाहीयेस. तू कुणालाही कळून द्यायचं नाहीस की ॲक्सिडेंट तुझ्या हातून झालेला आहे. तुझे पप्पा, सागर पप्पा आणि मी काय करायचं ते बघून घेऊ. यावरती आदित्य म्हणतो, पण त्या आंटीला कळलं की मी ॲक्सिडेंट केलाय आणि मला जेलमध्ये पाठवलं तर? सावनी म्हणते, मी तुला सांगते ना, तू फक्त एक गोष्ट करायची आहेस की तू कुणालाही सांगायचं नाही ॲक्सिडेंट तुझ्याकडून झालाय. हे जर तू कुणाला सांगितलंस ना मग तुला कोणीही वाचवू शकणार नाही. तू हे कुणाला जोपर्यंत सांगत नाहीस तोपर्यंत सागर पप्पा आणि मी, आम्ही दोघंजण तुझ्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, असं म्हणत सावनी आपल्या मुलाचा सुद्धा वापर करून घेत असते आपला स्वार्थीपणा करण्यासाठी. आणि बिचारा आदित्य भांबावलेला असतो. त्याच्या हातून घडलेल्या चुकीबद्दल त्याला खूप मोठा पश्चाताप होत असतो. तो म्हणत असतो, मम्मा यापुढे मी कधी कधी गाडी चालवणार नाही, 18 वर्षाचा होईपर्यंत मी गाडी चालवणार नाही. त्यावरती सावनी म्हणते, ते काय महत्त्वाचं नाही आहे एवढं, ते गाडीचं प्रकरण सोड, फक्त तू कुणाला सांगू नकोस एवढं कर की तुझ्याकडून ॲक्सिडेंट झालाय.
असं म्हणत सावनी आता आपल्या मुलाला चुकीची शिकवण देत आपल्याच बदल्यासाठी त्याचा वापर करून घेत असते आणि या सगळ्याचं तिला यत्किंचित वाईट पण वाटत नसतं. तिच्या डोक्यात फक्त इतकाच विचार असतो की आदित्यचा वापर करून काहीही करून सागर मुक्ताला वेगळं करायचं म्हणजे करायचंच. इकडे इंद्राचं बोलणं काही थांबत नसतं. इंद्रा म्हणते, बरोबर आहे सागऱ्या, आता मला ह्या घरात राहण्यात काही अर्थच वाटत नाही आहे. कसं आहे, कोमल माझी ह्या घरात राहत नाही, सारखी अभ्यासासाठी बाहेर असते. लकी माझा ह्या घरात जेवणं बंद केलं आहे. का तर तो म्हणतो मी पिऊन आहे ना पिऊन, साहेबाच्या घरी जेवायला कसा थांबायचा, आणि म्हणून लकीने या घरामध्ये जेवणं बंद केलं आहे. पण तुम्हाला कोणाला काही पटलेलंच नाही आहे. स्वाती माझी अशी गुमशूम असते कारण तिचा नवरा जेलमध्ये पाठवला होता तुम्ही. कार्तिक या घरात राहत नाही आहे. एक एक करत हिने माझी सगळी घरं फोडलेली आहेत, एक एक करत हिने माझी सगळी नाती फोडलेली आहेत आणि त्यामुळे आता मी तरी इथे का राहू, मी पण इथे राहणार नाही, कारण ही माझ्यावरती पण खोटे नाटे काहीतरी आरोप करेल आणि मला पण इकडून बाहेर काढेल. त्यामुळे मला इथे काही आता थांबायचंच नाही आहे. आता ह्या घरात फक्त सुनेचं राज्य आले ना, असं म्हणत इंद्रा चिडलेली असते आणि ए बाई, आता तुला हात भाजला म्हणून मला जेलमध्ये पाठवू नकोस, असं म्हणत ती आता मुक्तावरती आरोप करत असते. त्यावरती सागर चिडतो आणि काय चाललंय सारखं तुझं मुक्ताला दोष देणं, मुक्ताला दोष देणं, त्या काही बोलत पण नाही आहेत तरीसुद्धा तू त्यांनाच दोष देते आहेस का? अगं कार्तिकबद्दलचा गैरसमज माझा झाला होता, माझ्या बघण्यात आलं होतं की हा ॲक्सिडेंट त्याच्याकडून झाला आहे आणि म्हणून मी मुक्ताला सांगितलं आणि म्हणून त्या बोलल्या. पण ज्यावेळेला त्यांना कळलं की हा गैरसमज होता तेव्हा त्या गप्प बसल्या ना, मग आता तू पण गप्प बस. यावरती इंद्रा म्हणते बरोबर आहे, बरोबर आहे, म्हणजे ह्या घरामध्ये आता कधी काय करायचं हे तूच सांगणार. यावरती आता इंद्रा चिडते, बापू चिडतात आणि सगळेजण एकमेकावरती बोलत असतात. सागर समजवण्याचा प्रयत्न करत असतो, इंद्रा ऐकायला तयार नसते. ती मुक्ताला चार शब्द सुनावते आणि तिकडून निघून जाते. सागर विचार करतो, माझ्यामुळे मुक्ताला खूप काही ऐकायला लागतंय, म्हणजे या सगळ्यामध्ये मुक्ताला न्याय कसा मिळवून देऊ? काहीही झालं तरी मम्मी मुक्तावरतीच चिडते आणि एवढं सगळं होऊन सुद्धा मी पण त्यांना न्याय मिळवू देऊ शकत नाही, असा विचार करत सागर स्वतःशीच उदास असतो. आणि त्यानंतर त्याला सावनीचा कॉल येतो. सावनीसोबत आदित्यबद्दल तो फोनवरती बोलत असतो, आदित्यबद्दलचा विषय असतो. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि मग आदित्य विषयच असल्यामुळे सागर फोन कट करतो. मुक्ता म्हणते कुणाचा फोन होता? त्यावरती सागर म्हणतो काही नाही, मिहीरचा कॉल होता, असं म्हणत सागर खोटं बोलतो. मुक्ता विचार करते काहीतरी गडबड आहे, माझ्याशी हे खोटं बोलतायत का? त्यानंतर मग मात्र मुक्ता सागरचा फोन चेक करते. सागरचा फोन चेक केल्यावरती मुक्ताला कळतं की मिहीरचा फोन नव्हता तर हा फोन सावनीचा होता. मग सागरला जाब विचारण्यासाठी मुक्ता येते आणि म्हणते, सागर म्हणजे तुम्ही मगाशी खोटं का बोललात? तुम्हाला मगाशी कॉल तर सावनीचा आला होता ना, मग सावनीचा कॉल आला असताना तुम्ही मिहीरचा कॉल का बरं बोललात? असं म्हणत ती सागरला जाब विचारते. सागर थोडासा गडबडतो. आता सागर सत्य सांगणार का आणि मुक्ताला ज्या वेळेला आदित्यबद्दलचं सत्य समजणार, मुक्ता काय निर्णय घेणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.